राजकीय क्षेत्रात रिपाईचे नेते रामदास आठवले हे आपल्या शीघ्र कवितांसाठी परिचित असून आता नगरचे भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनीही शीघ्र कविता करून विरोधकांवर निशाणा साधण्यास सुरुवात केली आहे. नका निवडून देऊ राष्ट्रवादीचे जगताप, निकालानंतर होईल तुमच्या डोक्याला ताप, अशा शब्दरचनेची कविता त्यांनी जाहीर सभेत सादर केली.
अनेक लोक शेजारचे पाहत जाते सर पाहत होते की काय लिहितात. आता डॉक्टरचं अक्षर फक्त मेडिकल स्टोअरवाल्याला कळतं, दुसऱ्या माणसाला कळू शकत नाही. जर तुम्ही निवडून दिले राष्ट्रवादीचे संग्राम जगताप, जर तुम्ही निवडून दिले राष्ट्रवादीचे संग्राम जगताप, तर मी तुम्हाला लिहून देतो, होईल तुमच्या डोक्याला फार मोठा ताप. कारण की त्यांनी केले नगरमध्ये मोठे मोठे प्रताप, कारण की त्यांनी केले नगरमध्ये मोठे मोठे प्रताप, मग त्यांना मतदान टाकून का वाढून घेतात स्वतःचा व्याप? कारण की त्यांनी केले नगरमध्ये मोठे मोठे प्रताप, मग मतदान टाकून का वाढून घेतात स्वतःचा व्याप? अरे जरा त्यांना देखील करू द्या थोडासा पश्चाताप. आणि म्हणून या निवडणुकीला डॉक्टर सुजय विखेला मतदान टाकून करून टाका राष्ट्रवादीचा सुपडा साफ.